मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी काल आंतरवली सराटीमधून मुंबईच्या दिशेने रवाना झालेले मनोज जरांगे आता शिवनेरीवर दाखल झालेत. शिवनेरीच्या पायथ्याला मराठा आंदोलकांनी गर्दी केली आहे. हजारो मराठा बांधवांसह मनोज जरांगे हे मुंबईत आंदोलन करण्यावर ठाम आहेत. ओबीसी मधूनच मराठा आरक्षण द्या या मागणीसाठी मनोज जरांगे आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. मनोज जरांगे काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी. हे मंदार,
shivneri किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गेस्ट हाऊसमध्ये मनोज जरांगे पहाटे पोहोचलेले आहेत. अंतरवली सराटीहून निघालेली त्यांची यात्रा दिवसभर प्रवास करत या shivneri किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेली आहे आणि थोड्याच वेळात ते shivneri गडावरती पोहोचणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माचं जे ठिकाण आहे तिथे दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. इथे त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने पाहायला मिळत आहेत. जरांगेंना मोठा प्रतिसाद या सगळ्या यात्रेदरम्यान पाहायला मिळतोय. दादा, कुठून आलात तुम्ही?
गेवराई तालुका हिंगणगाव.
आम्ही परभणी जिल्हा, तालुका पाथरी.
परभणी जिल्हा, तालुका पाथरी.
संपूर्ण मराठवाड्यातून त्यांच्यासोबत त्यांचे समर्थक सोबत करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मोठी संख्या या समर्थकांची वाढत चाललेली आहे. मुंबईपर्यंत या संख्येत आणखी भर पडणार आहे. कॅमेरामन अमोल गवाळे सह मंदार गुंजारी, ABP माझा, पुणे.
शिर्डीतील शासकीय विश्रामगृहात जलसंपदा मंत्री radhakrishna vikhe patil आणि माजी मंत्री raosaheb danve यांची भेट झाली आहे. या दोघांमध्ये बराच वेळ बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती मिळते. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. या संदर्भात दोघांमध्ये चर्चा झाल्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान ही भेट वैयक्तिक कारणासाठी झाल्याचं विखेंनी सांगितलंय.
दानवे साहेबांची आणि तुमची या आंदोलनासंदर्भात काही चर्चा झाली आहे?
नाही, आता दानवे साहेब आले होते, काही त्यांचं व्यक्तिगत काम होतं त्याच्यासाठी. ते शेवटी आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, परंतु या संदर्भात काही आमची काही त्याची चर्चा झाली नाही आणि खरं तो मुद्दा आज आमच्या भेटीचा तो नव्हता सुद्धा.
ओबीसी समाजाला दिलेलं आरक्षण काढून ते आम्हाला द्या या भूमिकेचे आम्ही समर्थन करणार नाही, अशी प्रतिक्रिया मराठा क्रांती ठोक मोर्चाचे राज्य समन्वयक संदीप गिंडे पाटील यांनी दिली आहे. आज आपल्याकडे अजून डेटा नाही. जातीय जनगणनेनंतर जर आकडेवारीत तथ्य आढळलं तर न्यायालयात जाऊन आरक्षणाची लढाई लढता येईल, पण ओबीसी समाजाला दिलेलं आरक्षण काढून ते आम्हाला द्या या भूमिकेचं आम्ही समर्थन करणार नाही, असं संदीप गिड्डे पाटील यांनी म्हटलंय.
2 दिवस आंदोलन झाल्यानंतर जी भूमिका आहे ती भूमिका त्या ठिकाणी समजून सांगावी. कुणबी दाखल्यांच्या बाबतीमध्ये जे काही रिफ्रेम करता येईल ते रिफ्रेम करावं, सुलभता आणावी. परंतु मी एक मराठा म्हणून जरी असलं तरी सुद्धा कुणाला दिलेलं जे आरक्षण आहे ते दिलेलं आरक्षण काढून घेण्याच्या भूमिकेचं कधीही समर्थन करणार नाही.
मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चाला भाजपनं बॅनरमधून प्रत्युत्तर दिलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या समर्थनार्थ मुंबईत भाजपकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो, मराठा समाजाला पहिल्यांदा आरक्षण देणारे देवेंद्र फडणवीस आणि उच्च न्यायालयात आरक्षण टिकवणारे देवेंद्र फडणवीस अशा आशयाचे हे बॅनर आहेत. भाजपा आमदार प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, निरंजन डावखरे आणि नरेंद्र पाटील यांनी बॅनरबाजी केलेली आहे. एकनाथ शिंदे यंदा त्यांच्या साताऱ्यातल्या मूळ म्हणजेच दरेमध्ये जाऊन गणेशोत्सव साजरा करणार होते. मात्र मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी दरे दौरा रद्द केलाय. लोकशाहीनं आंदोलनाचा हक्क दिला असला तरी आंदोलनामुळे कोणाची गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे असं एकनाथ शिंदे म्हणाले. तसंच आपण मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला 10% आरक्षण मिळालं होतं याची आठवण करून द्यायला देखील शिंदे हे विसरलेले नाहीयेत.
लोकशाहीमध्ये आंदोलन करणं किंवा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला हक्क मागण्याचा अधिकार आहे, परंतु आपल्या आंदोलनामुळे इतरांची गैरसोय होणार नाही याची काळजी मात्र घेतली पाहिजे. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, मी, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही आमच्या मंत्रिमंडळाने मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि 10% आरक्षण दिलं आणि ते आरक्षण आजही कायम आहे. त्यामुळे मला वाटतं या ठिकाणी मराठा समाजासाठी कुणबी प्रमाणपत्र देणं असो, मराठा समाजासाठी ज्या काही योजना लागू करणं असो, या सर्व योजना जस्टिस शिंदे कमिटी असेल, गायकवाड कमिटी असेल, त्याच्या माध्यमातून अनेक गोष्टी देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणाची गणितं बदलली आहेत. त्यानुसार नागपूर जिल्हा परिषदेतील 57 सदस्यांच्या जागांपैकी ओबीसींना फक्त 17.54% म्हणजेच 10 जागा मिळणार आहेत. तर 50% आरक्षण मर्यादेच्या गणनेनुसार बाकीच्या जागा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि मुक्त गटासाठी राखीव राहतील. पवार घराण्यात आजवर प्रत्येक काकानं पुतण्याला मदत केली आहे, किंबहुना पवार घराण्याची ती परंपराच आहे असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवारांचे बंधू राजेंद्र पवार यांनी केलंय. राजेंद्र पवार यांनी एकाच दगडात अनेक पक्षी मारत राजकीय टोले लगावलेत. इंदापूरमधील आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते.
प्रत्येक पवारांच्या प्रत्येक चुलत्यांनी प्रत्येक पुतण्याला मदत केलेली. नंतर जेव्हा अजितदादा उभे राहिले तेव्हा ते नौके होते, त्या नौक्या माणसांना मतदान किती पडतं हे दादाने अनुभवले. परंतु एक लक्षात ठेवा, दादा निवडून आल्यानंतर मात्र 35 वर्ष त्यांनी या संस्थेचं छत्रपतीचं नेतृत्व केलेलं आहे. काही जण जरी पुस्तक मतावर जरी निवडून आले तरी काळ बदलतो, वेळ बदलती, प्रसंग बदलले जातात.
अमेरिकेनं भारतावर सर्वाधिक 50% कर लादल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून जपान आणि चीनच्या दौऱ्यावर जात आहेत. आज आणि उद्या ते जपानमध्ये असतील. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या पूर्ततेसाठी हा दौरा महत्त्वाचा असणार आहे. त्यानंतर ते चीनमध्ये 31 ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या शांघाय सहकार परिषदेला उपस्थित राहणार आहेत. 7 वर्षातला मोदींचा हा पहिला चीन दौरा असेल. या परिषदेत रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या 20 आशियाई आणि मध्य पूर्वेतल्या देशांचे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. जम्मू काश्मीरमध्ये मुसळधार पावसामुळे मोठा विध्वंस झालाय. वैष्णोदेवीच्या मार्गावर अर्धकुवरीजवळ भूस्खलन होऊन 34 भाविकांचा मृत्यू झाला असून 20हून अधिक जण जखमी झालेत. लष्कर आणि प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू आहे. मृतांच्या कुटुंबियांना 6 लाखांची आणि जखमींना आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. संपूर्ण जम्मू विभागात पावसाचा कहर असून रस्ते, पूल आणि ओव्हरब्रिज हे कोसळलेले आहेत. अनेक गावं, रस्ते आणि संपर्क यंत्रणा ठप्प झाल्यात. दरम्यान हवामान विभागानं पुढील 24 तास मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. त्यामुळे प्रशासनातर्फे नागरिकांना खबरदारी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. जम्मू काश्मीरमधील कठुआमध्ये पावसाचा कहर पाहायला मिळतोय. सतत बरसणाऱ्या पावसामुळे पूर देखील आलेला आहे. तर CRPF camp building ही देखील कोसळलेली पाहायला मिळते. हिमाचल प्रदेशच्या चंबामधील भार्ममध्ये पावसाचा कहर पाहायला मिळतोय. रवी नदीनं रौद्ररूप धारण केलंय, तर अनेक ठिकाणी भूस्खलन देखील झालंय. हिमाचल प्रदेशातील व्यास नदीचं रौद्ररूप पाहायला मिळालं. रायसन टोल प्लाझा देखील पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळालंय. हिमाचल प्रदेशच्या मंडीतील बनाला जवळ दरड कोसळली. यात काही वाहनं ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. ही घटना काल रात्री घडली आहे. तेलंगणात मुसळधार पावसामुळे कामरदी जिल्ह्याला पूर आलाय. अनेक ठिकाणी रस्ते खचल्याचं पाहायला मिळतंय. अनेक गाड्या या देखील वाहून गेल्या, त्यामुळे वाहतुकीवर परिणाम झालाय. पुरामुळे कामारेड्डी जिल्ह्यात अनेक नागरिक अडकलेत. तेलंगणाच्या कामारेड्डी मेडक जिल्ह्याला पुराचा सर्वाधिक फटका बसलाय.
नांदेडच्या नरसी शहरात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. पावसामुळे नरसी बाजारपेठेमध्ये मुख्य दुकानांबाहेर गुडघ्या इतकं पाणी साचलंय. नरसी मुख्य बाजारपेठ ड्रेनेज सिस्टीम नसल्यामुळे दुकानांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. यापूर्वी नरसीमध्ये अनेक व्यापाऱ्यांचं लाखोंचं नुकसान देखील झालं होतं. संपूर्ण जिल्ह्यातील ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील chhota matka या वाघाला जेरबंद केलाय. काही महिन्यांपूर्वी chhota matka ब्रह्मा या वाघासोबत झालेल्या झुंजीमध्ये जखमी झाला होता, तर ब्रह्मा वाघाचा मृत्यू झाला होता. तर अलीकडेच गायीच्या एका कळपावर हल्ला करताना chhota matka पुन्हा जखमी झालाय. त्यामुळे वाघाला जेरबंद करून उपचार करावे अशी मागणी सातत्यानं होत होती. ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील खडसंगी भागातून छोटा मटकाला जेरबंद करण्यात आलाय. बाप्पाच्या आगमन मिरवणुकीत नाचण्याच्या वादातून तरुणावर चाकू हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. राजारामपुरीतील चौथ्या गल्लीतील हल्ल्याची ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. चाकू हल्ल्यात वाजिद जमादार नामक तरुण हा जखमी झालेला आहे. या तरुणावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सीसीटीव्हीच्या माध्यमातून हल्लेखोर तरुणाचा शोध सध्या सुरू आहे. आज संत गजानन महाराजांचा 115वा पुण्यतिथी सोहळा यानिमित्त शेकडो दिंड्या आणि लाखो भक्त शेगावामध्ये दाखल झालेत. 8 सप्टेंबर 1910 रोजी ऋषीपंचमीच्या दिवशी याच ठिकाणी संत गजानन महाराजांनी समाधी घेतली होती. तेव्हापासूनच दरवर्षी ऋषीपंचमीच्या दिवशी पुण्यतिथी सोहळा संपन्न होतो. यानिमित्त शेगाव येथील समाधी मंदिर परिसरात पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलंय. गाझामध्ये झालेल्या पत्रकारांच्या हत्येचा भारताकडून निषेध करण्यात आलाय. गाझात इस्रायलनं केलेल्या हवाई हल्ल्यात 5 पत्रकार ठार झालेत. पत्रकारांच्या हत्येची घटना अत्यंत धक्कादायक असल्याचं भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं सांगितलंय. खान युनिस येथील नासिर रुग्णालयातील हवाई हल्ल्यात 20 पत्रकार त्याचबरोबर अनेक जण जखमी झाले होते. पत्रकारांच्या मृत्यूबद्दल इस्रायलच्या अधिकाऱ्यांची चौकशीही सध्या सुरू आहे. ओडिशातील कटक रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि 2 वरील बांधकाम सुरू असलेल्या छताचा काही भाग कोसळला. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र रेल्वे सेवांवर याचा परिणाम झालाय. कटक रेल्वे स्टेशनवर अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत पुनर्विकासाचं काम सुरू आहे आणि याच कामादरम्यान प्लॅटफॉर्मवरील जुन्या भिंतीचा एक भाग अचानक कोसळला आणि त्याचा ढिगारा हा प्लॅटफॉर्म तसंच रेल्वे रुळांवर पडला. अभिनेता थलपती विजय यांच्या अडचणी वाढल्या आहेत. थलपती विजय आणि इतर 10 जणांविरोधात FIR दाखल करण्यात आलाय. गेल्या आठवड्यात तमिळनाडूतील मरुदाईमध्ये झालेल्या रॅली दरम्यान विजयच्या बाउन्सरनं एका कार्यकर्त्याला स्टेजवरून खाली फेकलं. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या प्रकरणामध्ये आता विजय आणि त्याच्या बाउन्सरवर FIR नोंदवण्यात आलाय.
बॉलिवूड कलाकारांच्या जाहिरातीला भुलून विकत घेतलेली कार खराब आणि धोकादायक निघाल्याच्या तक्रारीवरून shah rukh khan आणि दीपिका पदुकोणवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजस्थानातील भरतपूरमधील वकील कीर्ती सिंग यांनी 2022 मध्ये SUV खरेदी केली होती, परंतु खरेदीनंतर अल्पावधीमध्येच वाहनामध्ये गंभीर तांत्रिक दोष दिसून आले. या नादुरुस्तीमुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्याचा त्यांचा आरोप आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टानं 2024च्या निकालात जाहिरात करणाऱ्या सेलिब्रिटी जबाबदार ठरतात असा स्पष्ट आदेश दिला होता. त्यामुळे shah rukh khan आणि दीपिकावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारताच्या क्रीडा क्षेत्रातील महत्वाकांक्षेला मोठं बळ देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळानं बुधवारी 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेच्या यजमानपदासाठी भारताच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. जागतिक दर्जाची मैदानं, अत्याधुनिक प्रशिक्षण सुविधा आणि क्रीडाप्रेमी संस्कृतीमुळे अहमदाबाद हे या स्पर्धेसाठी आदर्श यजमान शहर असल्याचं मंत्रिमंडळानं स्पष्ट केलंय. या निर्णयामुळे भारताचा यजमानपदाचा दावा अधिकृत झाला असून भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं मार्च महिन्यात स्वारस्य पत्र सादर केल्यानंतर आता औपचारिक प्रस्ताव सादर करण्याचा मार्ग देखील मोकळा झालाय.